नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे आपल्या किसान मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. बघा, चॅनलच्या माध्यमातून आज आपण बघणार आहोत बघा महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा सोयाबीन बाजारभाव. सोयाबीन बाजारभावामध्ये मोठी वाढ झालेली आहे. महाराष्ट्रातल्या बहुतेक ठिकाणी आजच्या मितीला 4000 4500पर्यंत सोयाबीन प्रति क्विंटल गेलेला आहे. सोयाबीनचे बाजारभाव येत्या काही दिवसांमध्ये अजून वाढण्याची शक्यता आहे. महाराष्ट्रात आजच्या मितीला सोयाबीनचे बाजारभाव बघूया. सुरुवातीला जर तुम्ही चॅनलला नवीन असता चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा, शेअर करा. दररोजचे डेली अपडेट सोयाबीन मार्केटचे रेट आपण या चॅनलच्या माध्यमातून सांगत असतो. सुरुवातीला पहिली बाजारपेठ जी आपण आज बघणार आहोत ती आहे बघा. पहिली बाजारपेठ बघण्याआधी सुरुवातीला नागपूर 360 क्विंटल आवक आलेली आहे. 3700 ते 4100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव नागपूर या शहरामध्ये आजच्या मितीला बघायला मिळतात. नागपूरमध्ये सरासरी दर 38, 39, 40 रुपये आहे. त्यानंतर मूर्तिजापूर सोयाबीन मार्केट 700 क्विंटल आवक आली आहे. 3600 ते 4100 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव मूर्तिजापूरमध्ये आहे. सरासरी दर आहे 3800 3900. त्यानंतर अंबेजोगाई मार्केट 479 क्विंटल आवक आली आहे. 3800 ते 4200 रुपये सरासरी बाजारभाव आहे. अंबेजोगाईमध्ये येत्या काही दिवसामध्ये अजून बाजारभाव वाढण्याची शक्यता आहे. त्यानंतर अमरावती 2316 क्विंटल 4000 ते 4300 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सर्वात जास्त बाजारभाव आहे 4300 रुपये प्रति क्विंटल. त्यानंतर लातूर 90 क्विंटल आवक आली आहे. 4100 ते 4400 रुपये प्रति क्विंटल बाजारभाव आहे. सरासरी दर आहे 4300 रुपये. यानंतर पुढील बाजार समिती जी आहे तिच्यामध्ये एकूण आवक आलेली आहे 530 क्विंटल. माजलगाव या शहरामध्ये 3500 ते 4100 रुपये बाजारभाव आहे. माजलगावचा विचार जर केला तर सर्वात कमी बाजारभाव 3500, सर्वात जास्त बाजारभाव 4100. महाराष्ट्रात एकूण महत्त्वाच्या ठिकाणी जर बाजारभाव बघितले तर माजलगाव 4000, राहता 4000, तुळजापूर 4000, धुळे 3800, सोलापूर 4150, अमरावती 4050, नागपूर 4000, लासलगाव 4150, लातूर मुरुड 400, त्याचबरोबर माजलगाव 4000, चिखली 400, बीड 4000, भोकर 3900, मूर्तिजापूर 4000, मलकापूर 4000, शेवगाव 3900, गेवराई 3900, गंगाखेड 4100, देऊळगाव राजा 3600, अंबेजोगाई 4150, चाकूर 4000, औरंगाबाद 4000. हे होते महाराष्ट्रातील आजच्या महत्त्वाच्या ठिकाणचे सोयाबीन बाजारभाव, त्याचबरोबर तूर बाजारभाव, कांदा बाजारभाव. आमच्या चॅनलवरती बघण्यासाठी किसान मित्र चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. व्हिडिओ आवडल्यास लाईक करायला विसरू नका. धन्यवाद.